मी अजित पवारांच्या घरी नव्हते गेले. माझ्या काकींचं, काका काकींचं घर आहे आणि आमच्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे ते.
बरोबर, काय आजची चर्चा होती?
मी माझ्या घरी गेले होते.
कारण की आज निवडणुकीचा दिवस आहे, काय चर्चा झाली?
चर्चा काही नाही हो, माझं घर आहे.
कारण तुम्ही ताई अनेक वेळा म्हणत असता की ही लढाई पारिवारिक नाही आहे, ही वैचारिक लढाई आहे, त्याचंच हे आज
अहो, जेवढं माझ्या आईनी माझं केलंय तेवढ्या याच्यापेक्षा जास्त माझ्या सगळ्या काकींनी माझं केलंय. माझ्या आज सुमती काकी आल्या होत्या, सुमती काकी मतदानाला आल्या त्या, प्रताप काका आले, आशा काकी आज आल्या आहेत. मला कळलं म्हणून मी सगळ्यांचा आशीर्वाद घेतला.
ताई, खरं तर हेच तुमचं खरं तर एक वेगळा पॉईंट आहे, कारण तुम्ही दरवेळेस म्हणत असता की याचाच विरोधक खरं तर भांडवल करतायत की जरी हा दोन पवार कुटुंबाची लढाई आहे पण त्याला तुम्ही उत्तर देताय.
नाही हो, असं काहीच नाही. माझ्या काकी आहेत त्या, मी माझ्या काकीला माझ्याच घरी भेटायला गेले.
आज त्या स्वतः देखील मतदानाला आल्या होत्या.
हां, हो, आल्या होत्या ना. हे आम्ही सगळे जबाबदार लोकशाहीवर विश्वास ठेवणारी लोकं आहोत आणि एक नागरिक म्हणून, म्हणजे हेच तर संस्कार आमच्या काका काकी आई वडिलांनी आमच्यावर केलेले आहेत की एक नागरिकांनी त्याचं मतदान केलंच पाहिजे. तर मला आनंद आहे की काकी मतदानाला आल्या.
ताई, तिथे कोण कोण होतं, काय चर्चा झाली, काय अजून कोणी होतं?
काकी आणि मी. नाही बाबा, काकी एकट्याच होत्या घरी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.